नमस्कार, Gruhavishnu kitchenमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत. हळूहळू थंडी पडायला सुरुवात झालेली आहे आणि आता थंडी इथून पुढे वाढतच जाणार आहे. या थंडीपासून आपल्या शरीराचं संरक्षण करायचं असेल, त्वचा चांगली चमकदार ठेवायची असेल, त्वचा कोरडी पडू नये, शरीर उबदार राहावं किंवा इतरही अनेक फायद्यासाठी शरीराच्या संरक्षणार्थ हिवाळ्यामध्ये आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारच्या तेलबियांच्या चटण्या केल्या जातात. यातीलच एका चटणीचा प्रकार आज आपण पाहतोय. आज आपण पाहतोय कारळ्याची चटणी. कारळ्याची चटणी करण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला सव्वाशे ग्रॅम म्हणजेच एक वाटी कारळे घ्यायचेत. हे पहा, हे कारळे जिऱ्यासारखे आकारानं लांबट असतात. काही भागात याला खुरसणी असं म्हणतात, तर काही जण याला काळे तीळही म्हणतात. तुमच्या भागामध्ये याला काय म्हणतात हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. हे कारळे आपल्याला निवडून साफ करून स्वच्छ करून तर घ्यायचेच आहेत, शिवाय रोळूनही घ्यायचेत. रोळून घ्यायचे म्हणजे काय करायचं, कारळ्यांमध्ये किंवा कोणत्याही धान्यामध्ये गवतासारखे किंवा रेती मातीसारखे घटक असतात. ते स्वच्छ करण्यासाठी आणि यातील निरुपयोगी घटक काढून टाकण्यासाठी यामध्ये पाणी घालायचं. दोन तीन वेळा पाण्यानं हलक्या हातानं स्वच्छ धुवून घ्यायचे. धुतल्यानंतर आतून पोकळ असणारे कारळे आणि कारळ्यांमध्ये असणारे गवतासारखे घटक वर तरंगतात आणि रेती मातीसारखे घटक खाली तळाशी जाऊन बसतात. ते वर तरंगणारे गवतासारखे घटक काढून टाकायचे आणि तळाशी असणारी रेती माती काढून टाकायची. याला रोळून घेणं असं म्हणतात. रोळून झाल्यानंतर हे कारळे आपल्याला एका चाळणीमध्ये काढायचे. चाळणीतलं सगळं पाणी निथळून घ्यायचे. पाणी निथळल्यानंतर हे कारळे आपल्याला एका सुती कापडावर पसरून घ्यायचे आणि पंख्याखाली पंधरा मिनिटं ते आपल्याला कोरडे करून घ्यायचे, सुकवून घ्यायचे. सुती कापडाच्या खाली न्यूजपेपर अथवा टिश्यू पेपर ठेवायचा आहे आणि मग कापड ठेवून या कापडावर आपल्याला हे कारळे पसरून घ्यायचे आणि पंख्याखाली आपल्याला हे कारळे पंधरा मिनिटं सुकवून घ्यायचे, कोरडे करून घ्यायचे. हे पहा, पंधरा मिनिटांमध्ये आपले कारळे पूर्णपणे सुकलेत, कोरडे झालेत. हे पहा, कापडाला अजिबात चिकटत नाहीयेत, याचा अर्थ पूर्णपणे कोरडे झालेत. आता हे कारळे आपल्याला एका बोलमध्ये काढून घ्यायचेत आणि आता गॅसवर आपल्याला एक कढई गरम करण्यासाठी ठेवायची. कढई गरम झाली की पहिला एक मिनिट आपल्याला हे कारळे मोठ्या आचेवर परतून घ्यायचेत आणि नंतर मात्र मंद आचेवर हे कारळे आपल्याला हलकासा रंग बदलेपर्यंत मंद आचेवर खमंग खरपूस भाजून घ्यायचेत. हे पहा, दोन तीन मिनिटांनंतर आपले कारळे कोरडे झाले, थोडेसे अर्धवट भाजलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला दोन चमचे पांढरे तीळ आणि एक चमचा जिरे घालायचे आणि हे जिरे कारळे देखील आपल्याला पुढील दोन मिनिटं मंद आचेवर कारळ्यांबरोबर एकसारखे हलवत राहायचे. हे पहा, दोन तीन मिनिटांनंतर आपले कारळे, जिरे आणि पांढरे तीळ यांचा रंग बदलला आहे आणि कारळे तडतड उडायला सुरुवात झालेली आहे. खमंग दरवळसुद्धा पसरला. याचा अर्थ आपले हे तिन्ही जिन्नस अगदी व्यवस्थित भाजले गेलेले आहेत. आता हे तीनही जिन्नस आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत, पसरवून घ्यायचेत आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचेत. जोपर्यंत हे तीनही जिन्नस पूर्णपणे थंड होत आहेत तोपर्यंत आपल्याला गरम कढईमध्ये पाव वाटी सुकं खोबरं घालायचं आहे. सुकं खोबरं आपल्याला मंद आचेवरच भाजायचं आहे. सुकं खोबरं लगेचच करपतं म्हणून खूप काळजीपूर्वक भाजायचं आहे. सुकं खोबरं थोडंसं भाजून झालं की यामध्ये आपल्याला सात आठ कढीपत्त्याची पानं घालायची आहेत आणि ही कढीपत्त्याची पानं देखील आपल्याला अगदी कोरडी होईपर्यंत भाजून घ्यायची आहेत.
हे पहा, अगदी एका मिनिटातच कढीपत्त्याची पानं फोल्ड व्हायला सुरुवात झालेली आहे. याचा अर्थ ती भाजत आलेली आहेत. आता यामध्ये आपल्याला पाव वाटी लसणाच्या पाकळ्या घालायच्यात आणि या पाकळ्या देखील आपल्याला फक्त एकच मिनिट या सगळ्यांबरोबर व्यवस्थित परतून घ्यायच्यात. लसणाच्या सालामध्ये देखील पोषण मूल्य असतात, म्हणून लसणाच्या पाकळ्याची आपल्याला सालं काढायची नाही आहेत. हे पहा, आपले तीनही जिन्नस भाजून झालेले आहेत. आता गॅस बंद करायचा आहे, परंतु गॅस बंद केल्यानंतर देखील मिनिटभर आपल्याला हे सगळे जिन्नस हलवत राहायचे आहेत, म्हणजे खाली करपणार नाहीत. एवढे सगळं करेपर्यंत आपले कारळे, जिरे आणि पांढरे तीळ थंड झालेले आहेत. आता एक दगडी खलबत्ता घ्यायचा आहे. या दगडी खलबत्त्यामध्ये आपल्याला हे तीनही जिन्नस घालायचे आहेत आणि बत्त्याच्या साहाय्यानं कुटायला सुरुवात करायची आहे. अशा प्रकारे दगडी खलबत्त्यामध्ये हे तीनही जिन्नस कुटून घेतले ना तर त्यातलं तेल रिलीज होतं आणि चवही छान येते. परंतु हे तीनही जिन्नस आपल्याला पूर्णपणे खलबत्त्यात बारीक करायचे नाही आहेत, फक्त अर्धवट कुटून होईपर्यंत आपल्याला यामध्ये हे कुटून घ्यायचे आहेत. खलबत्त्यामध्ये कुटून घेतल्यानं चव छान येते, म्हणून आपल्याला हे सगळे जिन्नस फक्त अर्धवटच यामध्ये कुटून घ्यायचे आहेत. अर्थात तुम्हाला खलबत्त्यामध्ये जर पूर्ण बारीक करायचं असेल तर तुम्ही करू शकता, परंतु हल्लीच्या काळात प्रत्येकाजवळ खलबत्ता असेलच असं काही सांगता येत नाही आणि जरी असेल तर तेवढा वेळही नसतो आणि वेळ असेल तर प्रत्येकालाच खलबत्त्यात कुटणं शक्य असेल असं काही सांगता येत नाही. म्हणून काय करायचं, अर्धवट कुटून झालेला कूट मिक्सरच्या छोट्या चटणीच्या भांड्यामध्ये घालायचा आहे. भाजून घेतलेल्या लसणाच्या पाकळ्या, कढीपत्ता आणि खोबरंही घालायचे. चवीप्रमाणे मीठ आणि दोन चमचे तिखट लाल मिरची पावडर घालायची. अर्थात तिखट लाल मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता किंवा मिक्सरचं बटन चालू बंद चालू बंद असं करून हळूहळू थांबत थांबत आपल्याला हा कूट बारीक करून घ्यायचा आहे. जर तुम्ही मिक्सरचं बटन एकसारखं चालू ठेवलं ना तर मिक्सरचं भांडं गरम होतं आणि कारळ्याला आणि खोबऱ्याला तेल सुटतं, म्हणून आपल्याला थांबून थांबून फिरून घ्यायचं आहे आणि तसंही आपल्याला हा कूट खूप बारीक करायचा नाही आहे. हे पहा, अशा प्रकारे जाडसरच बारीक करून घ्यायचं आहे. आपली कारळ्याची चटणी तयार झाली आहे. तयार झालेली ही चटणी आता आपल्याला एखाद्या बोलमध्ये काढून घ्यायची, पूर्णपणे थंड करून घ्यायची आणि थंड झाल्यानंतर मग बरणीमध्ये भरून ठेवायची आहे. जर चटणी गरम असतानाच भरून ठेवली तर तिला बुरशी लागते, ती लवकर खराब होते. पाहताय ना तुम्ही, आपल्या कारळ्याच्या चटणीला रंग, टेक्स्चर दोन्ही पण छान आले. ही चटणी भाकरीबरोबर तर छान लागतेच, परंतु रोजच्या आहारामध्ये तोंडी लावण्यासाठी या चटणीचा वापर केला जातो. हे पहा, अशा पद्धतीनं चटणी करताना काही गोष्टींची आवर्जून काळजी घ्या, ती म्हणजे कारळे धुवून घेतल्यानंतर ते पूर्णपणे आपल्याला कोरडे करून घ्यायचेत आणि भाजताना सगळं पाणी उडून जाईपर्यंत खमंग खरपूस भाजून घ्यायचेत, अजिबात ओलावा राहता कामा नये. आणि कारळे आपल्याला खूप बारीक करायचे नाही आहेत, जरा जाडसरच ठेवायचे. मग तुम्हीसुद्धा या हिवाळ्यामध्ये अशा प्रकारे खमंग खरपूस कारळ्यांची चटणी करून पहा. मग कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.